विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय स्कॉलरशिप सैनिकी स्कूल या शालेय स्पर्धा परीक्षेची मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण मराठी उतारे हा घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुप लिंक देईन, त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, हे आमचं नवोदय माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रमाचं हे सलग पाचवं वर्ष आहे. सलग 5 वर्षामध्ये दरवर्षी आमचे 200पेक्षा जास्त विद्यार्थी नवोदय प्रवेश परीक्षा पात्र होतात. तर तुम्ही छान अभ्यास करा व येणाऱ्या काळामध्ये जे आपली 18 जानेवारी 2025 रोजी नवोदय प्रवेश परीक्षा आहे ती प्रवेश परीक्षा देऊन तुम्हीही पात्र व्हा. चला आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू. उतारा आपण दोन उतारे अभ्यासणार आहोत, त्यातील पहिला उतारा काय आहे आपण अभ्यास पाहूया. पहिला उतारा अभ्यासण्याच्या अगोदर आपण काय करू, त्या उतार्याखालील 5 प्रश्नांचा अभ्यास करू. उतार्याखालील 5 प्रश्न अभ्यास करू, म्हणजे जेणेकरून ज्यावेळेस आपण उतारा वाचनाकडे जाऊ त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की नेमकं या उतार्यावरती काय कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी उतारा वाचन करतेवेळी आपल्या लक्षात येतील प्रश्न. पहिला प्रश्न आहे, भारतात हळदीच्या उत्पादनात 6वा क्रमांक कोणत्या राज्याचा लागतो? पर्याय ए तामिळनाडूचा, पर्याय 2 आंध्र प्रदेशचा, पर्याय 3 महाराष्ट्राचा, पर्याय 4 कर्नाटकाचा. प्रश्न क्रमांक 2, हळद हे पीक या वर्गातील आहे. कडधान्य, 2 तेलबिया, 3 फळ, 4 मसाले. प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 3 का आहे? महात्मा फुले कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेली हळदीची सुधारित जात आहे. कोणती? 1 सेलम, 2 राजापुरी, 3 फुले स्वरूपा, 4 कृष्णा कंसामध्ये कडप्पा.
प्रश्न क्रमांक 4, या उतार्यावरती प्रश्न क्रमांक 4 काय देण्यात आलेला आहे? हळदीचे उत्पादन जगातील उत्पादनापैकी भारतामध्ये होत असते. 8500 हेक्टर, पर्याय 2 55 ते 58 क्विंटल, पर्याय 3 80%, पर्याय 4 42,500 मॅट्रिक टन. चला प्रश्न क्रमांक 5, हळद या पिकासाठी योग्य जमीन नाही. कोणती योग्य जमीन नाही? 1 चुनखडीयुक्त, 2 काळी मातीची, 3 पाण्याचा निचरा होणारी, 4 पोयट्याची. तर आपण हे या उतार्याखालील 5 प्रश्न आणि त्यांचे पर्यायाचं वाचन केलेलं आहे. तर आता आपण उतार्याचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला या 5 प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी मिळतील. उतारा का आहे? हळद या पिकावर आधारित हा उतारा आहे. तर पहा, हळद हे एक मसाले वर्गातील, हळद हे एक मसाले वर्गातील प्रमुख नगदी पीक आहे. जगातील उत्पादनापैकी सुमारे 80% उत्पादन हे भारतामध्ये होते. जगातील उत्पादनापैकी सुमारे 80% उत्पादन हे भारतामध्ये होते. उत्पादनात आंध्र प्रदेश राज्याचा पहिला क्रमांक लागतो. पहा, आपल्याला 2 ते 3 प्रश्नांची उत्तरे याच ठिकाणी मिळाली. त्याच्यानंतर ओरिसा, तामिळनाडू, आसाम, कर्नाटक आणि महाराष्ट्र असा क्रम लागतो. महाराष्ट्रामध्ये या पिकाखाली 8500 हेक्टर क्षेत्र असून उत्पादन 42,500 मॅट्रिक टन आहे. महाराष्ट्राचा आकडा दिलेला आहे. 8500 हेक्टर क्षेत्र हळद या पिकाखाली आहे आणि त्याचं उत्पादन 42,500 मॅट्रिक टन आहे. त्या पिकाच्या फायदेशीर लागवडीकरिता मध्यम काळी पोयट्याची पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन असावी. जमीन कशी असावी? मध्यम काळी पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन असावी. जमिनीची सुपीकता वाढवणे व पोत सुधारणे, सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करणे आणि जमिनीची चांगली मशागत करणे इत्यादी गोष्टी केल्यास हलक्या व माळ रानात सुद्धा हलक्या व माळ रानात सुद्धा हे पीक फायद्याचे ठरते. चुनखडीयुक्त जमिनीमध्ये पिकावर सतत पिवळसरपणा दिसतो व वाढ चांगली होत नाही. कोणत्या जमिनीमध्ये? चुनखडीयुक्त जमिनीमध्ये पिकावर सतत पिवळसरपणा दिसतो व वाढ चांगली होत नाही.
महात्मा फुले कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेली फुले स्वरूपा DTS 222 ही मध्यम उंच वाढणारी सेलम, कृष्णा कडप्पा आणि राजापुरी इत्यादी हळदीच्या सुधारित जाती होत. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेली कोणती जात आहे? फुले स्वरूपा DTS 222. Rajapuri जातीच्या कच्च्या हळदीचे उत्पादन प्रति हेक्टरी 55 ते 58 क्विंटल मिळते. कमी उत्पादन देणारी असली तरी या जातीला स्थानिक बाजारपेठ गुजरात, राजस्थानातून चांगली मागणी व भावही मिळतो. पहा, या ठिकाणी आपण हा उतारा वाचन केलेला आहे. आता आपण याच्या प्रश्नाकडे जाऊ. त्यातील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी? भारतात हळदीच्या उत्पादनात सहावा क्रमांक कोणत्या राज्याचा लागतो? पहा, भारतामध्ये हळदीच्या उत्पादनात सहावा क्रमांक कोणत्या राज्याचा लागतो? पहा, या ठिकाणी क्रमांक दिलेले आहेत. पहिला क्रमांक लागतो कोणता? आंध्र प्रदेश राज्याचा पहिला क्रमांक. त्यानंतर ओरिसा 2 नंबर, तामिळनाडू 3 नंबर, तामिळनाडूला 3 नंबर, आसाम 4, कर्नाटक 5 आणि महाराष्ट्र 6 नंबरला महाराष्ट्राचा नंबर लागतो. कोणत्या राज्याचा नंबर लागतो? तर भारतात हळदीच्या उत्पादनात 6 नंबरला महाराष्ट्र राज्याचा क्रमांक लागतो. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 3 महाराष्ट्राचा 6व्या नंबरला क्रमांक लागतो. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. जान्हवी सोनार, स्कॉलरशिप ऑनलाईन फॉर्म ही भरू शकतो का? स्कॉलरशिपचे फॉर्म आणखी सुटलेले नाहीत. स्कॉलरशिपचे फॉर्म शाळेतून भरावे लागतात. शाळेत मुख्याध्यापकाच्या लॉग इनहून ते फॉर्म असतात, तुम्हाला भरता येत नाहीत फॉर्म ऑनलाईन, शाळेतूनच भरावे लागतात. पुढचा प्रश्न, हळद हे पीक या वर्गातील आहे. कोणत्या वर्गातील आहे हळद हे पीक? या वर्गातील म्हणजे कोणत्या वर्गातील? पर्याय 1 काय आहे? कडधान्य. पर्याय 2 तेलबिया, पर्याय 3 फळ, पर्याय 4 मसाले. आपल्याला या ठिकाणी पहिल्याच ओळीमध्ये दिलेला आहे. काय दिलेला आहे पहिल्या ओळीमध्ये? पहा, हळद हे पीक मसाले वर्गातील प्रमुख नगदी पीक आहे. कोणत्या वर्गातील आहे? मसाले वर्गातील. हळद हे पीक मसाले वर्गातील आहे. मग या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक 1 काय दिलाय? कडधान्य येईल का? नाही. तेलबिया येईल का? नाही. फळ नाही. तर मसाले पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. काय उत्तर असेल? पर्याय क्रमांक 4, हळद हे पीक मसाले वर्गातील आहे. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, महात्मा फुले कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेली हळदीची सुधारित जात आहे. सेलम आहे का? नाही. राजापुरी नाही. फुले स्वरूपा, महात्मा फुले या विद्यापीठाच्या नावावरूनच त्या जातीचं नाव ठेवलेलं आहे. त्यांनी संशोधन करून नवीन जात निर्माण केली. कोणती? फुले स्वरूपा नावाची जात या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने निर्माण केलेली आहे. फुले स्वरूपा नावाची ही जात आहे. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. कोणता असेल? पर्याय क्रमांक 3, फुले स्वरूपा नावाची जात हळदीची सुधारित जात प्रसारित केलेली आहे. प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, हळदीचे उत्पादन जगातील उत्पादनापैकी भारतामध्ये होत असते. किती होत असते? 8500 हेक्टर होतं का? नाही. 55 ते 58 क्विंटल होतं का? नाही. 55 ते 58 क्विंटल हे उत्पादन देणारी कोणती जात आहे? तर राजापुरी नावाची जात आहे. तर 80% हळदीचे उत्पादन जगातील उत्पादनापैकी, पहा, जगातील उत्पादनापैकी 80% उत्पादन भारतामध्ये होते. पहिल्याच ओळीमध्ये दिलेलं आहे. पहा, पहिल्याच ओळीमध्ये आपल्याला दिलेला आहे, जगातील उत्पादनापैकी सुमारे 80% उत्पादन हे भारतामध्ये होते. म्हणजे जगातील उत्पादनापैकी किती टक्के उत्पादन भारतात होते? 80% उत्पादन भारतात होते. प्रश्न क्रमांक 5, हळद या पिकासाठी योग्य जमीन नाही. कोणती नाही? चुनखडीयुक्त, पर्याय 2 काळ्या मातीची, पर्याय 3 निचरा होणारी, पर्याय 4 पोयट्याची. तर पोयट्याच्या जमिनीमध्ये बी हळद येते. आपल्याला जमीन योग्य जमीन नाही म्हणते, नाही विचारले. पाण्याचा निचरा होणारी, हे तर हळदीसाठी चांगलीच आहे, पोयट्याची चांगलीच आहे, काळ्या मातीची पण चांगलीच आहे. पर्याय क्रमांक 1 त्यांनी असं दिले उतार्यामध्ये की चुनखडीयुक्त जमीन ही हळदीच्या उत्पादनासाठी चांगली नाही. या जमिनीमध्ये पिकावर सतत पिवळसरपणा दिसून येतो व वाढ चांगली होत नाही. कोणती? चुनखडीयुक्त जमीन. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. याचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचे अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण, पुढच्या उतार्याकडे जाऊ. उतारा क्रमांक, आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक 2. तर हा उतारा वाचण्याच्या अगोदर आपण या उतार्याखालील 5 प्रश्न आणि त्यांचे पर्यायाचं वाचन करू, जेणेकरून ज्यावेळेस आपण उतारा वाचनाकडे जाऊ त्यावेळेस आपल्याला या उतार्यावरती काय नेमके प्रश्न विचारलेले आहेत ते लक्षात येईल व ते आपल्याला त्या ठिकाणी उत्तरं मिळण्यासाठी सोपं जाईल, सुलभ जाईल. पहिला प्रश्न आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे माहेरकडील पुराणे नाव होते. पुरण नाव होते म्हणजे जुने नाव होते, पुराणे नाव होते म्हणजे जुने नाव होते. काय होते? सावित्रीबाई ज्योतिबा फुले. पर्याय 2 सगुणाबाई क्षीरसागर, 3 सावित्री खंडूजी नेवसे, 4 मिचेलबाई. प्रश्न क्रमांक 2, सगुणाबाई क्षीरसागर ह्या ज्योतिबांच्या नात्याने होत्या. कोण? आई. 2 मावशी, 3 मावस बहीण, 4 सख्खी बहीण. प्रश्न क्रमांक 3, आई विना पोरके होणे म्हणजे 1 आई नसताना एकटे पडणे, 2 बाळ नसताना आई दुःखी होणे, 3 आई समोर बाळ रांगणे, 4 9 महिन्याचे असताना बाळ उभे राहते. प्रश्न क्रमांक 4, सावित्रीबाई फुले यांचा जन्म इसवी सन 1840, इसवी सन 1847, इसवी सन 1852, 3/1/1831. प्रश्न क्रमांक 5, सावित्रीबाईंनी आपल्या अनुभवावरून अनेक मूलगामी विचार मांडले. 1 शिक्षकाबद्दल, 2 राज्यशास्त्रातील, 3 समाजशास्त्रातील, 4 शिक्षणशास्त्रातील. तर अशा प्रकारे आपण हे 5 प्रश्नांचं वाचन केलेलं आहे. आता उतार्याचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला या उतार्यावरती नेमके काय आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत हे आपल्याला या ठिकाणी माहिती आहे. त्यामुळे उतारा वाचन करतेवेळी आपल्याला ते सोपं जाईल. पहा, क्रांतीज्योती थोर समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे झाला. पहा, सावित्रीबाई फुलेचा जन्म कधी झाला? 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे झाला. त्यांचे वडील खंडोजी नेवसे. त्यांचे वडील कोण होते? खंडोजी नेवसे हे इनामदार पाटील होते. घरचे सगळे चांगले संस्कार हुशार सावित्रीने लहान वयातच उचलले होते. सावित्री ज्योतिबांचा विवाह सन 1840 साली मोठ्या थाटामाटात पार पडला. पुढील आयुष्यात ज्योतिबा आणि सावित्रीबाई या जोडप्यांच्या हातून सुमारे 150 वर्षापूर्वी स्त्रियांच्या शिक्षणाचे, स्त्री पुरुष समानता व सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी सामाजिक जागृतीचे जे महान कार्य झाले, त्यामागची मुख्य शक्ती होती सगुणाबाई क्षीरसागर. आता ह्या सगुणाबाई क्षीरसागर कोण आहेत पाहू. सगुणाबाई ह्या नात्याने ज्योतिबाच्या मावस बहीण होत्या. कोण होत्या नात्याने? ज्योतिबाच्या मावस बहीण. पण 9 महिन्यातच आईविना पोरका झालेल्या ज्योतिबाचा त्यांनी डोळसपणे मायेने सांभाळ केला. मिशनऱ्यांकडे मुलांना सांभाळायचे त्या काम करीत. म्हणजे ज्योतिबा फुलेंची आई ज्योतिबा फुले 9 महिन्याच्या असतानाच वारलेल्या होत्या. मग सगुणाबाई क्षीरसागर या त्यांच्या मावशी होत्या. त्यांनी ज्योतिबा फुलेंचा काय केला? सांभाळ केला. त्या उत्तम इंग्रजी बोलत. कोण? सगुणाबाई क्षीरसागर. ज्योतिबांनी सावित्रीबाई व सगुणाबाई यांना मराठी शिक्षण देऊन नॉर्मल स्कूलच्या मिचेलबाईंनी परीक्षा घेतली. मिचेलबाई कोण होत्या? नॉर्मल स्कूलच्या मिचेलबाई होत्या. दोघींची प्रगती पाहून एकदम ट्रेनिंगच्या तिसऱ्या वर्गात प्रवेश दिला. सन 1847 साली ज्योतिबांच्या भावी शाळामधल्या ह्या दोन्ही शिक्षका ट्रेनिंग घेऊन तयार झाल्या. पहा, 1847 मध्ये सगुणाबाई क्षीरसागर आणि सावित्रीबाई फुले या दोघींनी ट्रेनिंग घेतलेलं आहे शिक्षकाचं. नंतर जे महात्मा फुलेंनी शाळा काढल्या त्या शाळेचं त्या शिक्षिका झाल्या. ज्योतिबा फुलेंनी मुलींसाठी काढलेल्या भिडेवाड्यातल्या शाळेत, पहा कोणत्या वाड्यात? भिडेवाड्यातल्या शाळेत सावित्रीबाई विनावेतन शिक्षिकेचे काम करू लागल्या. शाळेतील मुलींची बुद्धिमत्ता व प्रगती पाहून मुलांनाही शाळेत पाठवण्यात येऊ लागले. सन 1852 पर्यंत पुणे व आसपासच्या भागात उघडलेल्या शाळांची संख्या 18 झाली होती.
सावित्रीबाईंनी, हा मुद्दा महत्वाचा आहे, सावित्रीबाईंनी शिक्षणशास्त्रात अनेक मूलगामी, कोणत्या शिक्षणशास्त्रात अनेक मूलगामी विचार आपल्या अनुभवावरून मांडले. सावित्रीबाईंनी कोणत्या ह्याच्यामध्ये शिक्षणशास्त्रामध्ये मूलगामी विचार आपल्या अनुभवावरून मांडले. तर चला, पहिला प्रश्न का आहे आपल्यासाठी, त्याचं आपण उत्तर काय येतं पाहू. पहिला प्रश्न आहे, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचे माहेरकडील पुराणे नाव कोणते? पुराणे म्हणजे जुने नाव. तर त्यांच्या वडिलाचं नाव काय आले? खंडोजी नेवसे. वडिलांचं नाव काय आहे? खंडोजी नेवसे हे त्यांच्या वडिलाचं नाव आहे. मग या ठिकाणी सावित्रीबाई ज्योतिबा फुले येईल का माहेरकडील? येणार नाही. सगुणाबाई क्षीरसागर येणार नाहीत, कारण की ते ज्योतिबांच्या मावस बहीण होत्या. सावित्री खंडोजी नेवसे पर्याय क्रमांक 3 हे येईल, कारण त्यांच्या वडिलाचं नाव काय होतं? खंडोजी नेवसे. मग त्यांचं माहेरकडील नाव काय असेल? सावित्री खंडोजी नेवसे, पर्याय क्रमांक 3. मिचेलबाई या शिक्षकांना ट्रेनिंग देणाऱ्या शाळेतील शिक्षिका होत्या, ते पण येणार नाही पर्याय क्रमांक 4. तर उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, सगुणाबाई क्षीरसागर ह्या ज्योतिबांच्या नात्याने होत्या. कोण होत्या? आई होत्या का नाही? ज्योतिबा 9 महिन्याच्या असतानाच आई वारल्या होत्या, तर त्या कोण होत्या? मावशी होत्या. कोण होत्या? सगुणाबाई क्षीरसागर मावशी होत्या. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. मावस बहिणीचा उतार्यात उल्लेख आलाय का? नाही. सख्या बहिणीचा नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 3 बी येणार नाही, पर्याय क्रमांक 4 येणार नाही. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2, सगुणाबाई क्षीरसागर ह्या ज्योतिबांच्या नात्याने मावशी होत्या. प्रश्न क्रमांक 3, आई विना पोरके होणे म्हणजे आई नसताना एकटे पडणे, बाळ नसताना आई दुःखी होणे येईल का? नाही. आई समोर बाळ रांगणे, आईच नव्हती आणि आई समोर बाळ कसं रांगेल? 9 महिन्याचे असताना बाळ उभे राहते का? नाही. तर आई नसताना एकटे पडणे, आई विना पोरके होणे म्हणजे आई नसताना, आई मयत पावली असताना बाळ एकटे पडणे म्हणजेच आई विना पोरके होणे. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 4, सावित्रीबाई फुले यांचा जन्म सावित्रीबाई फुले यांचा जन्म आपण बालिका दिन म्हणून साजरा करतो. पर्याय 1 इसवी सन 1840 दिलाय का? नाही. 1847 नाही. 1852 नाही. तर 3 जानेवारी 1831 रोजी सावित्रीबाई फुलेंचा नायगाव तालुका खंडाळा जिल्हा सातारा येथे जन्म झाला. पर्याय क्रमांक 4, 3/1/1831 म्हणजे 3 तारीख आहे, पहिला महिना, पहिला म्हणजे 3 जानेवारी. आपल्याला उतार्यामध्ये 3 जानेवारी दिले आणि उतार्यामध्ये पर्याय 3/1/1831 म्हणजे थोडंसं असं आपल्याला काय करतात, संभ्रमात टाकतात. तर 3/1 म्हणजे 3 जानेवारी 1831 रोजी त्यांचा जन्म झाला. पुढं प्रश्न क्रमांक 5, सावित्रीबाईंनी आपल्या अनुभवावरून अनेक मूलगामी विचार मांडले. शिक्षकाबद्दल, राज्यशास्त्रातील, समाजशास्त्रातील, शिक्षणशास्त्रातील. तर उतार्यामध्ये शेवटची ओळ आहे, सावित्रीबाईंनी शिक्षणशास्त्रातले मूलगामी विचार आपल्या अनुभवावरून मांडले. कोणत्या शास्त्रातील? शिक्षणशास्त्रातील. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 5 उत्तर पर्याय क्रमांक 4 हे येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. तर चला या ठिकाणी आपण थांबूया. यानंतर लागलीच 2 मिनिटाच्या आत 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूलची बुद्धिमत्ता या विषयाची तासिका होणार आहे. त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा हे आग्रहाचे निमंत्रण आहे. उपस्थित राहा, अभ्यास केल्याशिवाय कोणीही तासिका सोडू नका. चला असंच का कार्यक्रमामध्ये सांगतात बघा, सर्वांनी जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये. तसं तासिका केल्याशिवाय, 7:30ची तासिका केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. या चॅनलवरती लागली 2 मिनिटाच्या आत तासिकेला सुरुवात होईल. या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.